या मशीनचा बदल झालेला असून हे स्पष्ट दिसून आला असून तरी पोलीस प्रशासन आणि पोलिसांच्या बळाचा वापर करून पुढील काउंटिंग सुरू करण्यात आली.
नाही, प्रमाणपत्र देऊन टाका आणि काही विषय नाही. निवडणुका घेऊ नका ना. काही निवडणुका घ्यायची गरज नाही. कशा निवडणुका घेऊ नका ना इथून पुढे. आता येड्यात काढायचा धंदा आहे. नावाला ते मशीन दाखवायचे, मशीन बदलायचे, घेऊ नका निवडणूक. त्यांच्या तेवीस सातशे एकसष्ट वाटलं तुला म्हणजे अधिकारी आणि तिथं जे मशीन उघडलं त्याच्यावर जे पोलिंग एजंट आहे त्यांच्या सुद्धा साहेब येत नाही.
सहा. दोन्ही क्रमांक पाचचा निकाल माझ्या हाती आहे. मी आता क्रमांक पाच चा निकाल वाचून दाखवतो.
मग याचा अर्थ काय आहे? मशीन बदलले ना.
प्रभाग क्रमांक चार, जागा पाचव्या अठ्ठावीस, एकूण नऊशे पंच्याऐंशी.
याचा तेवीस सातशे एकसष्ट झाले.
नोटा पाचव्या फेरीत सात, एकूण सहाशे सहा.
एवढी मोठी
जागा चार ब. सागर भास्करराव यांना एक हजार बारा, एकूण तीन हजार चारशे एकोणीस. इंजिनियर सागर हिरामन लामखडे पाचव्या फेरीमध्ये नऊशे पस्तीस, एकूण पाच हजार आठशे ऐंशी.
मतदान करणार नाही.
महेश गोपीचंद शेख पाचव्या फेरीत तीनशे सात, एकूण एक हजार पाचशे दहा.
त्याच्या आईबापाला मतदान करणार नाही.
नोटा पाचव्या फेरीत एकशे तीन, एकूण तीनशे चौसष्ट. जागा चार ड. कासे योगेश अशोक पाचव्या फेरीत त्रेचाळीस, एकूण एकशे एकोणनव्वद.
अधिकाऱ्यांनी आणि ते कॅल्क्युलेशन बरोबर आलेलं नाहीये. मागच्या टायमाला मी दोन हजार सतरा मध्ये हेच घटना घडली होती. आता पण तेच झालेलं आहे.
मग ते पोलीस त्यांचे सगळे होते.
प्रत्येक वेळा प्रत्येक वेळा हेच धंदे होतात आणि आता बी सगळ्यांना जमा होत आहे. पत्रकार बित्रकार कोणालाच नाही. एक मशीनचं बटन ऑन होतं, एक मशीनचं बटन ऑन होतं आणि दुसऱ्या फॉर्म मध्ये चुकीचं आलं. आम्हाला भगदार होऊ नका.
त्यांना कंट्रोल
प्लीज अत्याचार करू नका. दोन हजार सतरा मध्ये इथलं साडेनऊ वाजता निकाल झालेला होता. आता बी तेच तेच गोंधळ आहे. आम्ही बी लोकांमध्ये फिरलेलो आहे. आम्हालाही माहिती आहे लोकांचा कल काय आहे, मतदारांचा कौल काय आहे, आम्हालाही माहिती आहे.
तिथं काय गोंधळ झालाय नेमका?
नेमका ते मी बोललो ना, दोन हजार सतरा नंबरच्या फॉर्म मध्ये काय काय गडबडी झालेली आहे ते.
बेरीज वेगळी, मिसमॅच झाली आणि दुसऱ्या ठिकाणी बटन चालू राहिलेलं होतं.
पारदर्शक कामासाठी तुम्हाला एक पारदर्शकता मग आणि एकाकडे एवढा नाही, मधले मधले पोलीस त्यांना नमस्ते घालताय, ते सांगताय की जे जे नेमून आणलेलं आहे ना.